नमस्कार मित्रांनो, कधी तुमच्या बाबतीत असं झालंय का की ज्या लोकांसाठी तुम्ही तुमचं सर्वस्व पणाला लावलं तेच लोक अचानक तुम्हाला टाळायला लागतात? तुम्ही कोणाशी तरी बोलण्याचा प्रयत्न करताय पण समोरून प्रतिसाद मिळतच नाही. लक्षात ठेवा, जेव्हा लोकांना तुमचं अस्तित्व आणि तुमच्या अपेक्षा ओझं वाटायला लागतात तेव्हा ते तुम्हाला भांडून नाही तर नकळतपणे बाजूला करायला सुरुवात करतात. आजचा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे ज्यांना स्वतःच्याच नात्यात उपरेपण जाणवते. लोक तुम्हाला बाजूला करतात याची 5 लक्षणे. 1. संवाद कमी होणे. तुमचे मेसेजेस पाहिले जातात पण रिप्लाय येत नाही किंवा फक्त ओके असे त्रोटक उत्तरे मिळतात. 2. वेळेचं कारण. जो माणूस आधी तुमच्यासाठी तासनतास उपलब्ध असायचा तो आता अचानक खूप बिझी झाल्याचं सांगतो. 3. निर्णयातून वजा करणे. महत्त्वाच्या चर्चा किंवा प्लॅन्समध्ये तुम्हाला विचारलं जात नाही, तुम्हाला गोष्टी घडून गेल्यावर कळतात. 4. सल्ल्यांची चीड येणे. तुम्ही प्रेमाने दिलेला सल्लाही त्याला आता लुडबुड किंवा कटकट वाटायला लागते. 5. तुमच्या भावनांची थट्टा. तुम्ही तुमचं दुःख मांडलं तर तू खूप ओव्हर रिॲक्ट करतेस किंवा नेहमीच आहे तुझं असं म्हणून विषय उडवून दिला जातो. असं का होतं? माणसाचा स्वभाव आहे, जोपर्यंत समोरच्या व्यक्तीकडून काहीतरी मिळत असतं, मग ते प्रेम असो, मदत असो किंवा वेळ, तोपर्यंत ती व्यक्ती हवी हवीशी वाटते. पण जेव्हा तुमच्याकडून अपेक्षा वाढतात किंवा तुमची उपस्थिती समोरच्याच्या स्वातंत्र्यात अडथळा निर्माण होते तेव्हा लोक इमोशनल डिस्टन्स राखायला सुरुवात करतात. 1. माणसं तुम्हाला तेव्हाच टाळायला लागतात जेव्हा त्यांच्यात तुमच्याकडून असलेला स्वार्थ पूर्ण झालेला असतो. 2. कोणाचीही इतकीही काळजी करू नका की समोरच्याला तुमच्या काळजीची कटकट वाटायला लागेल. 3. ज्याला तुमच्या शब्दांची किंमत नाही त्याला तुमच्या शांततेचा काय फरक पडणार? 4. लोकांना तुम्ही तेव्हाच आठवता जेव्हा त्यांना तुमच्यासारखा दुसरा कोणी मिळत नाही. 5. तुम्ही कोणासाठी कितीही झटा, शेवटी लोक तुमच्या कामावरूनच तुमची किंमत ठरवतात. 6. वेळ आल्यावर सोडून जाणाऱ्यांपेक्षा आपण ओझं आहोत हे भासवून बाजूला करणारे जास्त घातक असतात. 7. ज्या नात्यात तुम्हाला सतत स्वतःला सिद्ध करावं लागतं ते नातं नसून एक ओझं आहे. 8. लोक तुमच्याशी प्रेमाने तेव्हाच बोलतात जेव्हा त्यांना तुमच्याकडून काहीतरी हवं असतं. 9. तुमचं असणं ज्यांना गृहीत वाटतं त्यांना तुमचं नसणं काय आहे हे एकदा नक्की दाखवून द्या. 10. ज्यांच्या आयुष्यात तुमचं स्थान कधीतरी ऑप्शन असतं त्यांना तुमच्या आयुष्यात नेहमी प्रायोरिटी ठेवू नका.
11. गरजेपेक्षा जास्त मिळणारी माणसं आणि गरजेपेक्षा जास्त मिळणारं प्रेम लोकांना नेहमी ओझंच वाटतं. 12. कोणाच्या आयुष्यात इतकी लुडबुड करू नका की त्यांना तुमच्या अस्तित्वाचा कंटाळा येईल. 13. जिथे तुमच्या रडण्याला नाटक म्हटलं जातं तिथे हसून निरोप घेणं कधीही चांगलं. 14. लोकांचे मूड सांभाळण्यापेक्षा स्वतःचा सन्मान सांभाळायला शिका. 15. तुमच्या भावनांची कदर फक्त माणुसकी असलेल्यांनाच असते, स्वार्थी लोकांना नाही. 16. जेव्हा लोक तुमच्याशी बोलणं कमी करतात तेव्हा समजा त्यांनी दुसरीकडे बोलणं वाढवलं आहे. 17. कधी कधी बाजूला होणं म्हणजे हार मानणं नसतं, तर स्वतःचा आत्मसन्मान वाचवणं असतं. 18. माणसं तुम्हाला तेव्हाच मिस करतात जेव्हा त्यांना तुमच्यासारखी सेवा देणारं दुसरं कोणी मिळत नाही. 19. ज्याला तुमची गरज नाही त्याला तुमच्या असण्याने किंवा नसण्याने काहीच फरक पडत नाही. 20. स्वतःची जागा तिथेच बनवा जिथे तुमच्या उपस्थितीचा आनंद असेल, तिथे नाही जिथे तुमच्या अनुपस्थितीचा वाट पाहिली जाते. 21. तुम्ही कोणासाठी कितीही रडा, ज्याला तुम्हाला बाजूला करायचंय तो तुमचे डोळे कधीच पुसणार नाही. 22. लोकांचा स्वभाव पाण्याचा असतो. जशी गरज संपते तशी ती माणसं आपली दिशा बदलतात. कोणाला आपला वेळ फुकट देऊ नका, कारण फुकट देणाऱ्या गोष्टींना लोक सहसा कचरा समजतात. 24. तुमचं प्रेम समोरच्याला तेव्हाच कळतं जेव्हा तुम्ही त्याच्या आयुष्यातून कायमचे निघून जाता. 25. जबरदस्तीने टिकवलेली नाती आणि मागून घेतलेला सन्मान कधीच सुख देत नाही. आता तुम्ही काय करायला हवं? The solution. स्वतःची किंमत ओळखा. जर कोणाला तुमची किंमत नसेल तर त्यांना तुमची उणीव भासू द्या. जबरदस्ती कोणाच्या आयुष्यात घुसण्याचा प्रयत्न करू नका. आत्मनिर्भर बना ना. तुमचं सुख दुसऱ्याच्या रिप्लायवर अवलंबून ठेवू नका. स्वतःचे छंद आणि करिअरवर लक्ष द्या. मौन पाळा. जिथे शब्दांना किंमत नसते तिथे शांत राहिलेले कधीही चांगलं. तुमची शांतता त्यांना बरंच काही सांगून जाईल. सन्मानाने मागे हटा. कोणाला तुमची कटकट वाटण्यापेक्षा तुमची आठवण येईल अशा अंतरावर स्वतःला नेऊन ठेवा. शेवटी एकच लक्षात ठेवा, जे लोक तुम्हाला ओझं म्हणून बाजूला करत आहेत त्यांना जाऊ द्या, कारण रिकामा झालेल्या जागेतच नवीन आणि खऱ्या माणसांची एंट्री होते. स्वतःला सिद्ध करण्यात वेळ घालवू नका, स्वतःला समृद्ध करण्यात वेळ घालवा. मित्रांनो, स्वतःला इतकं स्वस्त बनवू नका की कोणीही तुम्हाला ओझं समजून बाजूला करेल. तुम्ही एक अनमोल व्यक्ती आहात, फक्त चुकीच्या ठिकाणी तुमचं मूल्य शोधतात. लक्षात ठेवा, कोणाच्या तरी आयुष्यात अडगळ होऊन राहण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यात राजा होऊन राहणं कधीही चांगलं.
जर तुम्हालाही आयुष्यात कधी असं वाटत असेल की कोणीतरी तुम्हाला विनाकारण बाजूला केलं, तर ही वेळ रडण्याची नाही, तर स्वतःला घडवण्याची आहे. हा व्हिडिओ त्या एका खास व्यक्तीला शेअर करा ज्याला आज या शब्दांची खरंच गरज आहे. स्वतःची किंमत ओळखा आणि अशाच रोखठोक विचारांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया. स्वतःचा सन्मान जपा. धन्यवाद.